श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात पौर्णिमेला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी त्याचबरोबर चंद्रदेवाची पूजा करण्याला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. यंदा ही पौर्णिमा तेवीस मेला साजरी केली जाणार आहे. वैशाख महिन्यातील पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा म्हणूनही ओळखलं जातं. ही तिथी सगळ्यात पवित्र तिथी मानली जाते. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी भगवान गौतम बुद्ध यांचा जन्म झाला होता. याच दिवशी त्यांना ज्ञानप्राप्ती सुद्धा झाली होती. बुद्ध पौर्णिमेची तिथी बावीस मेला संध्याकाळी पाच वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे गुरुवारी तेवीस मेला संध्याकाळी सहा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी समाप्त होईल आणि उदयतिथीनुसार तेवीस मेला बुद्ध पौर्णिमा साजरी केली जाणार आहे. या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची त्याचबरोबर चंद्रदेवांची विधिवत पूजा तर करायची आहे, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकटांपासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व दिलं जातं, म्हणून जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा. पण आता धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकाला तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं, म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, वाईट शक्तींचा प्रभाव असेल, पितृदोष असेल, ग्रहदोष असतील, करणी बाधा, शत्रुबाधा ह्या सर्व नष्ट होणारच आहे. पण त्याचबरोबर आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी शुभ संयोग घडून आले आहेत. या दिवशी गुरु, शुक्र, रवी वृषभ राशीत एकत्र आल्याने त्रिगुही योग तयार होत आहे. तसेच गुरु रवीच्या संयोगामुळे आदित्य योगही तयार झाला आहे. या दिवशी गजलक्ष्मी आणि शुक्रादित्य योगही जुळून आले आहेत. या योगांमध्ये सेवा, उपासना, त्याचबरोबर दान आणि काही उपाय करायला विशेष महत्त्व हे दिलं जातं. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी गंगा स्नानाला विशेष महत्त्व आहे. धार्मिक मान्यतानुसार पौर्णिमेच्या दिवशी गंगा स्नान केल्याने पापापासून मुक्ती मिळते.
त्याचबरोबर स्नान करून आपण काही वस्तू जर दान केल्या तर त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणाऱ्या प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, सर्व नकारात्मकता, दारिद्र्यापासून आपल्याला मुक्तीसुद्धा मिळते आणि आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून अशी कृपाही होत असते. पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करणं शक्य नसतं, म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या काही वस्तू टाकायच्यात आणि स्नानही करायची. ही स्नान केल्यामुळे आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. तर आपल्याला वैशाख पौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि आंघोळीला पाणी हे काढायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी टाकायची ते म्हणजे गंगाजल. गंगाजल टाकून आपण स्नान केलं तर आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होतं. त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. दुसरी अतिशय महत्त्वाची वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे ते म्हणजे काळे तीळ. तिळाची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती आणि वैशाख पौर्णिमेच्या दिवशी काळ्या तिळांना भरपूर महत्त्व दिलं जातं. या दिवशी काळ्या तिळांचं दान केलं तर त्यामुळे आपले पितृ आपल्यावर प्रसन्न होतात. तिसरी अतिशय महत्त्वाची वस्तू जी टाकायची ते म्हणजे चिमूटभर खडे मीठ. खडे मीठ टाकून आपण स्नान केली तर आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, वाईट शक्तींचा प्रभाव असेल, इडापिडा असेल, करणी बाधा असेल, शत्रू पीडा असेल, तर या सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर हळदसुद्धा टाकायची. हळद टाकून स्नान केल्यामुळे आपला गुरुग्रह जो आहे तो मजबूत होतो, ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. त्याचबरोबर हळद ही श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आता बऱ्याचदा काय होतं, लोकं चुकीच्या पद्धतीने आंघोळ करतात, त्यामुळे सुद्धा केलेल्या उपायाचं पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होत नाही. तर आपल्याला काय करायचं, आंघोळ करताना सगळ्यात पहिला आपल्याला एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं, एक मग पाणी आपल्याला डाव्या खांद्यावर टाकायचं आहे आणि त्यानंतर संपूर्ण आंघोळ ही करायची आहे. आता उद्या आहे बुद्ध पौर्णिमा, पण उद्या आहे गुरुवारसुद्धा, त्यामुळे गुरुवारच्या दिवशी आपण केस हे धुवत नाही, म्हणून तुम्हाला केस धुवायचे नाही आहेत. बाकी संपूर्ण आंघोळ ही करायची आहे. आंघोळ करताना निरंतर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत संपूर्ण स्नान ही करायची आहे. ही स्नान केल्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला शंभर टक्के यश हे प्राप्त होत असतं.
बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. त्यामुळे यथाशक्तीप्रमाणे तुम्हाला या दिवशी छत्रीचं दान करायचं आहे. तुम्ही काळ्या तिळांचं दान करू शकतो, तुम्ही पाण्याचं दान करू शकतो, कारण रखरखीत उन्हाळा आहे आणि जर तुम्ही एका एक माणसाची जरी तहान भागवू शकले तर त्याचं पुण्य तुम्हाला कित्येक पटीने प्राप्त हे होणार आहे. त्याचबरोबर तुम्ही गरजूंना तांदळाचं दानसुद्धा करू शकतो. स्नान केल्यानंतर तुम्हाला विधिवत श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करायची, त्याचबरोबर तुळशीची सुद्धा पूजाही करायची. अशा रीतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. नक्की करा. हा उपाय केल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहेत, पितृदोष आहे, ग्रहदोष आहेत, इडापिडा असेल, करणीबाधा असेल, या सर्व दोषांपासून तुमची मुक्तता तर होणारच आहे. पण सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन तुमच्या घराची, तुमच्या मुलांची, तुमच्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.